हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल, Free Loving Art तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप युजफुल असणार आहे, टाकाऊपासून टिकाऊ म्हणू शकतो अशा पद्धतीचा असणार आहे. तर मी आज काय बनवणार आहे, कसं होणार आहे हे बघायचं असेल तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात.
आज जे DIY बनवणार आहोत तर त्यासाठी मी इथे ब्लाऊज पीसचे उरलेले कापड घेतलेत. जे तुकडे उरलेले असतात कापडाचे त्याचे आपण काहीच बनवत नाही, शक्यतो आपण टाकून देतो. तर असे छोटे छोटे ब्लाऊज पीसचे तुकडे आहेत ते मी घेऊन त्याचे आयत आकारचे, मी कोणत्याही साईजचे लहान मोठे आयत आकारचे फक्त मी पीस कट करून घेते. आता तुम्ही जर म्हटला की तुमच्याकडे ब्लाऊज पीसमधले उरलेले कापड नाहीये तर तुम्ही त्याऐवजी तुमच्याकडे जुने कुर्तीज असतील, शर्ट असतील तर त्याचे असे पीस कट करून घेतले तरी चालेल, किंवा तुम्ही 2-3 कलरचे कापड अर्धा अर्धा मीटर घेऊन आलात आणि त्याचे असे पीस कट करून घेतले तरीही चालेल. आता मी हे सगळ्या साईजचे आणि सगळ्या कलर्सचे आपण हे पीस कट करून घेतलेले आहेत. आता याला जो बेस लागणार आहे खाली त्यासाठी मी इथे पडदा घेतलेला आहे. माझा हा जुना पडदा आहे, मी त्याचा कट करून जो खालचा शिल्लक भाग होता तो मी वापरते. तर हा पडदा आहे रुंदीला 48 इंच आणि मला जो लागणार आहे तो 56 इंच लागणार आहे, तर याला जॉईन करावा लागणार. आणि रुंदीला मला 12 इंचाचं मला जो मॅट बनवणार आहोत आपण ती 12 इंचाची रुंदीला आणि लांबीला 56 इंच लागणार आहे. तर मी इथे पडदा घेताना मी 12च्या ऐवजी 14 इंच घेतलेला आहे. एक्स्ट्रा असेल तर आपण कट करून घेऊ शकतो. तर हे मी जोडून घेतलेलं आहे, जॉईन देऊन घेतलेला आहे आणि आपण आता 57 इंच इथे मेजर करून घेऊयात आणि बाकी राहिलेला पडदा कट करून टाकूयात. तर अशा पद्धतीने मी हा पडदा कट करून घेतलेला आहे. मी दोन्ही साईडला थोडासा एक आकार देऊन घेते, तुम्ही आहे तसं जरी ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी आकार देऊन घेतलेत. तर असा आकार दिसणार आहे आपल्या या मॅटचा. आता जे छोटे पीस कट करून घेतले होते ते आपण एकमेकांना जोडून घ्यायचेत. तर आपल्याला शक्यतो 12 इंच शिवून तयार रुंदीला झालं पाहिजे, इतपत आपल्याला हे तयार करायचंय. तर मी इथे 13 ते 14 इंचाचं जसं होईल तसे मी हे छोटे छोटे कापड मी जॉईन करून घेणार आहे. साईज बघून तुम्ही ठरवू शकता कोणता पार्ट कशाला जोडू शकतो ते. तर मी काही मोठ्या साईजचे पण पीस कट करून घेतलेत, काही थोडेसे मीडियम साईज, काही लहान साईज असंही घेतलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही 13 इंच रुंद झालेलं आहे, म्हणजे आपलं तयार आपलं 12 इंच होऊ शकतं. तर हा रेड पीस आहे तो मी कापतानाच मी 13 इंच असा एक कापला होता, त्यामुळे हा पूर्ण पीस बसलेला आहे. तर मी थोडेसे उभे थोडेसे आडवे असे रॅन्डम कसेही मी पीस लावून घेते.
तर असे पीस तुम्ही आयताकार कट करू शकता किंवा तुम्ही स्क्वेअरचे कट करू शकता आणि तुम्ही असे जॉईंट सुद्धा करू शकता. तर हे लहान लहान पीस होते त्यामुळे 4 पीस मला जोडावे लागलेत, तेव्हा हे 13 इंचाचा हा पीस तयार झालेला आहे. तर हे सगळे पीस एकमेकांना जोडत जोडत जायचेत जोपर्यंत आपल्याला 56-57 इंच तरी कमीत कमी झालेलं असावं, तर तितपत तुम्हाला हे पीस जॉईन करून घ्यावे लागणार आहेत. मग तुम्ही माझा जो डायनिंग टेबल आहे त्याच्यासाठी मला 56 इंच लागणार आहे. तुम्ही जर छोट्या टिपॉयसाठी बनवणार असाल तर तुम्हाला थोडंसं कमी लागेल. आता हे पूर्ण शिलाई मी डबल डबल शिलाई देऊन घेतलेत आणि हे पीस आहेत ह्याच्यावरून थोडीशी प्रेस करून घेऊया जेणेकरून शिलाई त्याच्या व्यवस्थित पॅक होतील. आता हे जे पडदा होता तो सुद्धा मी जो जॉईंट द्यायचा होता तो देऊन घेतलेला आहे. आता हे जे आपण तयार केलेला जो पीस आहे त्यावरती अशा पद्धतीने पडदा ठेवायचा, पिन्स लावून घ्यायच्या आणि आपल्याला साईडहून व्यवस्थित 2 वेळा टिप टाकून घ्यायच्यात आणि आपल्याला थोडंसं गॅप ठेवायचा आहे जिथे शिलाई द्यायची नाहीये, कारण आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला थोड्याशा भागासाठी आपल्याला शिलाई द्यायची नाहीये. ओपन भाग तसाच ठेवलेला आहे आणि जो साईडचा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया. आणि कट केल्यानंतर मी आणखी एकदा टिप टाकून घेतलेली आहे पूर्ण. आणि आता हा जो मोकळा भाग ठेवला होता त्यातून आपण आतली बाजू बाहेर काढूया. यामुळे व्यवस्थित टीप राहतात आणि आपले धागे निघत नाहीत शिलाईतून. तर अशा पद्धतीने हे पूर्ण झाल्यानंतर मी पूर्ण मॅटवरती परत एकदा वरून आपण शिलाई करणार आहोत, जेणेकरून जो ओपन पार्ट ठेवला होता तो पण आपला पॅक होईल आणि साईडहून पण पूर्ण पॅक होईल. आता माझ्याकडे अशा पद्धतीची एक लेस आहे, तुम्ही याऐवजी वेगळं फक्त सिंपल कापड सुद्धा लावू शकता एखादं, पण लेस असेल तर तुम्हाला पटकन होऊ शकेल. तर अशा पद्धतीची एक माझ्याकडे लेस होती तर ती मी लावलेली आहे. तुम्हाला जर लेस नको असेल तरी तुम्ही तसंच ठेवू शकता किंवा एक सिंपल एखादं कॉटनचं कापड असेल तर त्याचंही पॅक करू शकता त्याने. तर अशा पद्धतीने आपली ही मॅट तयार झालेली आहे. तुम्ही आहे तशी सुद्धा मॅट टाकू शकता, पण मी आता याला थोडेसे लटकन लावून घेणार आहे. तर त्यासाठी असं गोंडा तयार करून घेते. हा सगळ्यांनाच माहीत असेल, तरीही मी एक झटपट दाखवते तुम्हाला की गोंडा कसा तयार करायचा. तर लोकरीचा धागा मी 25 राऊंड्स घेतलेत. तुम्हाला किती उंचीचा गोंडा पाहिजे तेवढ्या साईजचं तुम्ही कोणतीही वस्तू घेऊन त्याला गुंडाळू शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला हा गोंडा तयार करून घ्यायचा आहे. तर मी 2-3 कलरमध्ये कलरफुल मॅट आहे म्हणून मी 2-3 कलरमध्ये गोंडे तयार करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला मस्त असे कलरफुल लाकडी मणी आहेत माझ्याकडे, तुमच्याकडे मोती असतील तरी तुम्ही लावू शकता. आणि आपले हे गोंडे आहेत ते आपण कॉर्नर्सवरती आपण लावून घेणार आहोत. अगदी सिंपल सिंपल पद्धतीने खूप छान डेकोरेट करू शकतो आणि आपलं घर एकदम सुंदर बनवू शकतो आपण.
अशाच काही आपल्याला वाटत असतात घरात ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला टाकून द्याव्याशा वाटत असतील, यूज होणार नाही याचा असं वाटत असेल, अशाच गोष्टींपासून तुम्ही थोडासा विचार करून अशा काही सुंदर गोष्टी बनवू शकता. तर मी अशाच आज मी छोट्या छोट्या गोष्टींपासून मी टेबल रनर बनवलेला आहे. तुम्हीही अशाच गोष्टी बनवा. तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तरी मला कमेंट करून सांगा. आणि मी आज किचन माझं सजवत आहे, तर तुम्हाला किचन टूरचा व्हिडिओ बघायला आवडेल का? तर तुम्ही कमेंट करून मला सांगा. तुमच्या कमेंट्स जर आल्या किचन टूर बाबतीत तर मी नक्की यावरती व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सुद्धा खूप खूप धन्यवाद.